नमस्कार मंडळी, नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. मूवी बघायला चाललो आहे Kantara. इथं स्पाइन रोडला एक मॉल आहे, स्पाइन रोड सिटी मॉल, तर तिथं चाललो आहे. चला बघूया कसा आहे मूवी काय. ही अशी मॉलची एंट्री, थिएटर या बाजूला आहे म्हणले ते, तिथून एंट्री. थिएटर शोधतोय मी सेकंड फ्लोअरला, नेमकं कुठं आहे थिएटर काय माहीत. थिएटर सापडलं, तिकीट काढायला गेलो तर ते म्हणले खाली जाऊ, ग्राउंड फ्लोअरला चालले परत. साडे अकराचा शो आहे, ऑलरेडी साडे अकरा वाजले. आलोय तिकीट काउंटरला, भेटलं तिकीट, चला जाऊ आता वर परत. आलोय थिएटरला, सिनेमा
और मैकारा के जाल में राजा फंस गया।
चालू झाला.
बदलते समय के साथ वन संपत्ति।
एकदम मस्त स्टोरी, मूवी भारी, इंटरवल झालाय. पूर्ण सांगतो कसं आहे काय. थिएटर पण भारी, एकदम क्वालिटी. स्पाइन स्पाइन मॉलला, स्पाइन रोड. स्टोरी एकदम अशी पूर्ण फॉरेस्ट एरिया, जंगलातली. इंटरवलपर्यंत तर भारी आहे, अजून स्टोरी काय तर ते बघतो, पण मस्त आहे मूवी, आतापर्यंत तरी भारी वाटलं. चला जाऊया आतमध्ये बघू.
संपलाय मूवी, आताच निघाले बाहेर. मस्त आहे मूवी एकदम, स्टोरी एकदम अशी वेगळी आहे. नक्की बघा. कोणी बघितलं असेल तर तुमच्या कमेंट सांगा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून. मस्त आहे मूवी. चला आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. नक्की बघा मूवी, तुम्ही नसेल बघितला कोणी तर. चांगलं एंटरटेनमेंट. चला आता निघतोय घरी. बघ, लाईक करा, शेअर करा. बघा इकडं दिवाळीचे स्टॉल वगैरे लागलेले आहेत. इकडं अशी पूर्ण पार्किंग आहे. मॉलच्या आतमध्ये पण पार्किंग आहे. आपली गाडी इथंच लावली होती मी कुठंतरी. इकडे आहे गाडी. चला तर मंडळी, निघतो घरी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.